આંબેગાવ શિરુર મતદારસંઘાથી શિલેદારા કઈ થરદ પવાર સાહેબની રાખા લેખમ માણુસ્યા માણસાલા ગૃહમંત્રી પદાપર્યંત येणारा गड्यांना घेऊन आपण तिकडे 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 आपण नाही करणार आहे आता हॉस्पिटल मध्ये ऍडमिट झालाय पण रायली सर सावननन की म्हणा आणि पुढे आणि मी नाही आता आपण मदत करू शकतो पण आपण हे राजकीय विनंती आहे की समोर राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती आपण राजकारणाचा स्तर सोडूया नको जर ते इंजिनाथ आणखी नाही आपल्या बऱ्याच माणसा विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुषारी वाजवणारा माणूस या Sehingga semua sebahagian daripada kita berterima kasih dan berterima kasih.